Saksham Police Times News 112, सक्षम जनतेचा आवाज.
तर आमचे गुरु विधाते सर, ज्यांनी हा डान्स बसवलेला आहे, विशेष टाळ्या वाजू त्यांच्यासाठी आपण.
इगतपुरी इथं महाराष्ट्र राज्य आदिवासी प्राथमिक शिक्षक संघटनेची महत्त्वपूर्ण बैठक मोठ्या उत्साहात पार पडली. आदिवासी शिक्षक हा केवळ ज्ञान देणारा नाही, तर समाजाची जडणघडण करणारा महत्त्वाचा घटक असल्याचं प्रतिपादन बैठकीचे अध्यक्ष रमेश जाधव यांनी केलंय. संपूर्ण राज्यातील शिक्षकांना संघटित करून समाजासाठी मोठं योगदान देण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. या बैठकीत राज्याची नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. आदिवासी समाजाशी निष्ठा असलेले निवृत्ती तळपाडे यांची सर्वानुमते प्रदेशाध्यक्षपदी, तर मोतीराम पवार यांची सरचिटणीसपदी निवड करण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते शाल, बुके व नियुक्तीपत्र देऊन नूतन पदाधिकाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले, छत्रपती शिवाजी महाराज, बिरसा मुंडा, तंट्या भिल्ल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमा पूजनानं झाली. चिंचलखैरी येथील विद्यार्थिनींनी सादर केलेल्या आदिवासी नृत्यानं उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं.
त्या दिवशी मी कार्यक्रमाला होते बाईकवर दिवसभर. आता पोरी घरी होता एक तासभर.
बैठकीत शिक्षकांचे प्रश्न, समाजाचे प्रश्न आणि आगामी सामाजिक चळवळीवर सविस्तर चर्चा करण्यात आली. नाशिक, पालघर, ठाणे, पुणे, नंदुरबार, धुळे, जळगाव, अहिल्यानगर आणि रायगड जिल्ह्यातून मोठ्या संख्येनं प्रतिनिधी उपस्थित होते. निवृत्ती तळपाडे यांच्या निवडीबद्दल आमदार हिरामन खोसकर, डॉक्टर जयंत कोरडे, गटशिक्षणाधिकारी निलेश पाटील यांच्यासह विविध मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. News bureau, Saksham Police Times News 112, Igatpuri.